हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही गेलो होतो मार्केटला, कारण की आम्ही 6 तारखेला गावाला जाण्यासाठी, रुद्राची एक्झाम 5 तारखेपर्यंत संपते, मग म्हटलं 6 तारखेला आपण गावाला जाऊया. तर मग गावाला जाण्यासाठी असंच नाही जाता येत. माझी तर ना, मला गावाला जायचं म्हटलं की मला माझी स्वतःची तयारी करावी लागते. जसं की मला सगळ्यात पहिली गोष्ट घ्यावी लागते ती म्हणजे साड्या, कारण की माझ्याकडे साड्याच नसतात वेअर करण्यासाठी. गावाकडे मी ज्या प्रत्येक वेळी नेते ना, ती गावाकडेच ठेवून येत असते साड्या माझ्या जाऊबाईंसाठी. त्यामुळे मग माझ्याकडे पहिलं काम असतं माझं ते म्हणजे साड्या घेणं. साड्या नाही गेलं तर मग मार्केटवरून थोडी भाजीपाला पण घेऊन आलो. तर आमचं कसं आहे माहिती आहे, आम्हाला दूध ना सगळ्यात जास्त लागतं. मी सुद्धा दूध दूध पिते. दूध पिते म्हणजे बनाना शेक पिते मी रोज डेली सकाळ संध्याकाळ. त्यामुळे आम्हाला दूध जास्त लागतं आणि त्यामुळे मग आम्ही 2 पॉकेट आणतो. जसं की 1 लिटर दूध आम्हाला रोज डेली लागतं. कधी कधी तर एखादं पॉकेट एक्स्ट्रा पण आणावं लागतं. तर सगळ्यात आधी मी दूध तापायला ठेवून दिलं, कारण मग थंड पण होत नाही. लेट पण झाला होता आम्हाला मार्केटमधून यायला. त्यानंतर मग कोथिंबीर मी इथं साफ करायला घेतली. तर कोथिंबीरीची पानं वेगळी करते आणि ज्या दांड्या असतात ना त्या वेगळ्या. दांड्या कोणतं वाटण वगैरे असेल तर त्या वाटणामध्ये मी कोथिंबीरीच्या दांड्या वापरते आणि जो काही पाला आहे कोथिंबीरीचा तो मग आपल्या डेली यूजला यूज करते मी. तर सगळ्यात आधी ते निवडून ठेवायचं माझं महत्त्वाचं काम असतं, कारण कोथिंबीर सुकली ना मग काय फायदा मग एवढी आणून तरी. त्यामुळे मग ज्या दिवशी आणते त्या दिवशी मस्त व्यवस्थित निवडून घेते, स्वच्छ धुते, थोडं पाणी गळेपर्यंत थांबते आणि मग डब्यामध्ये भरून ठेवते. मग आठवडाभर कोथिंबीरीचं टेन्शनच नसतं. कितीही वापरा कोथिंबीर. आणि मला भरपूर कोथिंबीर लागती. एकतरी मला इतकं स्वयंपाक चविष्ट बनवता येत नाही, त्यामध्ये कोथिंबीर पण नसेल तर मग काय त्या जेवणाला एवढी चवच लागत नाही. त्यामुळे मग मला कोथिंबीर लागतेच लागते. आणि सोबतच मग कांद्याची पात पण खूप छानच फ्रेश होती मार्केटला. मग कांद्याची पात, घेवड्याच्या शेंगा, वांगी असे सर्व छोट्या मोठ्या गोष्टी. तर परवाच मी भाजी घेऊन आले होते, पण त्या दिवशी काय झालं होतं, मार्केट बंद होतं, त्यामुळे ज्या हिरव्या भाज्या असतात का नाही त्या मला घेता आल्या नव्हत्या. त्यामुळे मग मी आज कांद्याची पात वगैरे घेऊन आली. आज आमचं तसं तर डाळ भात करायचा प्लॅन होता, पण नंतर कांद्याची पात आणली तर म्हटलं मस्त कांद्याची पात करावी, कारण की मग सकाळच्या जेवणाला कसं होतं ना, कांद्याची पात पुरत नाही, संध्याकाळच्या जेवणाला व्यवस्थित होती. कारण आपल्याला किती भेटणार आहे, आपलं काही गावासारखं नाही आहे, मोजकंच आपल्याला आणून खावं लागतं. त्यामुळे मग आणि आम्हा दोघाला पण कांद्याची पात खूप आवडते. गावाकडे गेलो तर आमच्यासाठी माझ्या जाऊबाई, आमच्या सासूबाई घेऊनच येतात त्या रानातून. म्हणतात आमची पोरं आलीत तर आमच्या पोरांना खाऊ द्या, असं असतं त्यांचं खरं तर. तर मग म्हटलं व्यवस्थित निवडून ठेवूया आणि करायला सुरुवात करूया. तर आल्याला सगळ्यात आधी मी ही कामं करते आणि मग नंतरच बाकीचं करते. मग लय लेट होत जातो.
तर सगळ्यात आधी बघा, कांदे होते की नाही ते पहिल्यांदा कट केले आणि पात वेगळी कट केली. पहिल्यांदा कांदे थोडंसं भाजून घेतले. त्यानंतर मग जी कांद्याची पात होती ती पण छान पाणी सुटेपर्यंत मीठ टाकून भाजून घेतली. तर ही तर गावाकडचीच पद्धत आहे. त्यानंतर मटकीची डाळ टाकली आणि मग शेंगदाण्याचा कूट वगैरे आपल्या आवडीनुसार मसाले टाकायचे, चटणी टाकायची थोडीशी, झाली कांद्याची पात रेडी. तर बघा एवढीशीच झालेली आहे, किती थोडी कशी खायची, एवढी पुरवणी करायची. तर आता माझे तर चपाती करायचं चाललं आहे. तर ना आता ह्या आठवड्यामध्ये माझं तर आमच्या घरात ना इतकं कौतुक होतं की नाही, मला तर हरभऱ्याच्या झाडावरतीच बसवलं आहे. तर रोज येता आणि म्हणता की काजल तुझ्या एवढ्या गोल गोल कसं काय चपाती यायला लागल्या आणि फुगतायत, तर ते तर सोडूनच दे, पण एवढ्या मऊ पण व्हायला लागल्या, आधी तर कधी होत नव्हत्या. तर माहीत नाही कसं काय आता जमायला लागली. शक्यतो मी थोडंसं स्वतःमध्ये ज्या काही चुका करत होते त्या मी व्यवस्थित करायचा प्रयत्न करते, त्यामुळे कारण आधीच्या चपातीनं माझ्या कडेने अशा ना चिरल्यासारख्या व्हायच्या, आता तसं काही होत नाही, कडेने एकदम मऊ पडतायत. कारण की मी माझ्यामध्ये थोडासा माझ्या चुका सुधारलेल्या आहेत. तर कसं असताना सांगते, आपल्याला एखादं नावं ठेवायला लागलं ना मग आपल्याला ती गोष्ट किती पण प्रेमाने करा ते चांगलीच जमत नाही. पण एखाद्यानं थोडं जरी कौतुक केलं ना तर नेक्स्ट टाईम तीच गोष्ट इतकी चांगली परफेक्ट जमते का नाही. त्यामुळं खरं तर ना त्याला मागं खेचण्यापेक्षा जे केलं ते खरंच तो छान केलं आहे असं जर म्हटलं ना तर नेक्स्ट टाईम ना त्या माणसाला पण ते करण्याची इच्छा राहते. आणि माझं पण असंच व्हायचं, सगळ्यांनी असं म्हणजे बोलून बोलून ना माझ्या मनातून ते स्वयंपाक ही गोष्टच काढून टाकली होती. मला असं खूप इच्छाच नाही व्हायची स्वयंपाक करायची, पण आत्ता आता मला आवडतं आणि नवीन नवीन पण मला काय काय ट्राय करायला खरं तर आवडतं. पण ह्यांचंच असं असतं, ते असं काही खात नाही, त्यांना जोपर्यंत चपाती भाजी करत नाही तोपर्यंत त्यांचं पोटच भरत नाही. एक टाईम तू काही पण दे, पण एक टाईम चपाती भाजी पाहिजेच. तर मी एका साईडला कुकर पण भाताचा लावला होता आणि एका साईडला बेसनाची पोळी पण भाजते, कारण कांद्याची पात पुरणार नाही का तर ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच.
आम्ही बसलोच होतो की तोपर्यंतच जी कोमल आमच्याकडे राहायची होती ना तिचा कॉल आला होता, रडायला लागली कारण तिच्या रूमवरती त्या मुलींची भांडणं झाली वाटतं. एक युपीची मुलगी आहे, ती थोडा जास्तच वाटतं कडू आहे. मागच्या आठवड्यातच त्यांची आमच्याकडे प्राजक्ता राहायला होती ना तेव्हाच त्या दोघी त्यांची भांडणं झाली होती, तेव्हा पण ती रडत होती. आज पण तिचा कॉल आला. आता तर हे धावत पळत गेलेत, आता तिला घेऊन येणार आहेत रिटर्न इकडं. काय माहिती असंच करतात खरंच. बाहेर राहून मुलींनी जॉब करणार लय धोक्याचं आहे, लय म्हणजे ना खूप कष्ट आहेत, खूप म्हणजे खूप कष्ट. आपल्याला असं वाटतं बरं का, मुलांनी जॉब करणं खूप म्हणजे हे असतं, मुलं खूप समजून राहतात आणि ते समजून सुद्धा घेतात एकमेकांना, मुलांचं असं असतं. पण मुलींचं कसं असतं ना, खूप भांडणं करतात मुली, कारण की मीच आता रिअल बघते त्यांची सतत भांडणं. मागच्याच आठवड्यात त्यांची एकदम जबरदस्त भांडणं झाली होती. जी युपीची मुलगी होती ना ती रुसून गेली होती, तर त्यांचा व्हिडिओ कॉल चालला होता दोघींचा, तर मी पण बोलत होती, तर रुसून गेली होती ती खाली, पुन्हा तिला घेऊन वर आल्या. मग जेवल्या रात्रीच्या 11 वाजता. आम्ही 11 वाजता रात्रीच्या बोलत होतो त्यांच्यासोबत. तर आज पण पुन्हा तेच. आता आज तर इतकी भांडणं झालीत वाटतं की सगळी सोसायटी गोळा झाली आणि इतकी कोमल तर फोनवरती रडत होती. माझ्याच मोबाईलवर तिचा फोन आला होता, इतकी रडत होती. मग हे म्हटले जाऊ दे, मी घेऊन येतो तिला, उद्याचं उद्या आपण नंतर बघू. मग आता काय ऑप्शन नाही आहे. तर आता आमची एक ओळख झाली म्हणून ते आमच्यावर विसंबून राहू शकतात. जर आम्हीच इथे नसतो तर त्यांनी काय केलं असतं किंवा म्हणजे आमच्याशी पण काही इतकी ओळख नाही आहे खरं तर. पण आता काय माणुसकीच्या नात्याने तर हे सगळं करावंच लागतंय. तर काय काय आणलं आपण बघू. मी गावाकडे जायचं म्हटलं ना थोडीफार शॉपिंग करावी लागते. तर हा मी फेस वॉश आणलेला आहे. तर हा माझ्यासाठी नाही, मी कोणताही फेस वॉश वापरत नाही, माझी स्किन ऑलरेडी चांगली आहे. तर हा मी त्यांच्यासाठी आणला आहे, कारण की त्यांची स्किन ना खूप रफ अशी झाली आणि त्यांनीच मला सांगितलं घ्यायला. हा घेतल्याच्या नंतर अक्षरशः मी तोंडावर डोक्यात हात ठेवला, कारण इतका महाग आहे ना. म्हटलं काय गरज आहे, तुम्ही आहे तसं ना तसंच मला आवडतं आहे, काय गरज नाही फेस वॉश वगैरे लावायची. हसायला लागले. तरी पण म्हटलं ठीक आहे, एकदा वापरून बघा, जर तोंडावर काय फरक पडला तर नियमित वापरा, नाहीतर वापरूच नका म्हटलं त्यांना. त्यानंतर माझी जी मॉइश्चरायझर, तर मी हे फक्त एकच लावते, पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावते. सकाळी उठल्या उठल्या लावते, दुसऱ्या दिवशी पुन्हा मेकअप वगैरे पावडर वगैरे नाही लावली तर चालतं, पण किमान मॉइश्चरायझर तरी रोजची रोज लावलंच पाहिजे खरं तर. आणि त्यानंतर आता गावाकडे जायचं म्हणून रुद्रासाठी नेल कटर आणलं, त्याचं थोडं खराब झालं होतं. आमचं वेगळं आहे, माझं वेगळं आहे, ह्यांचं वेगळं आहे आणि रुद्रच वेगळं. आम्ही तिघंही वेगवेगळं वापरतो, कारण नेल कटर थोडं वेगळंच असायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. काही गोष्टी आहेत ज्या आपण कितीही गरीब असलो ना तरी त्या ठेवल्याच पाहिजेत व्यवस्थित असं मला वाटतं. मी ह्याचं नेल कटर आहे ते कुणालाही आता गावाकडे जर गेलो तर हे ते असं द्यायचं असेल तर मी देत नाही, मी रागवते पटकन, कारण की प्रत्येकाचे नेल्स खूप लोकांना वाटतं नखं कापणं म्हणजे किती सोपं साधं, पण तसं नसतं. नखामधून पण खूप काय काय होऊ शकतं एकामेकांच्या नखाची हे झालं ना नेल कटरला तर. त्यामुळे मी रुद्राचं नेल कटर कुणालाही वापरायला देत नाही. आधीचं पण त्याचं सेपरेट होतं आणि आत्ताचं पण आता हे आणलंय मी, ते थोडंसं कट होत नव्हतं, त्याच्या बोटाला दुखत होतं. परवा नखं कापताना तर तो खूप खूपच रडला. तर हे मी इयरिंग्स आणले. तर हे घ्यायचं काहीही नव्हतं, भरपूर पडले होते, पण आवडले तर म्हटलं चला घेऊन टाका. आपल्या बायकांचं असंच असतं, एखादी गोष्ट दिसली ना आणि चांगली असेल तर ती घ्यायची. तर हा रुद्रासाठी धागा आणलाय, त्याच्या पायातला धागा जरा ही झाला होता म्हणून मग आणला त्याच्यासाठी. आणि महत्वाचं साडी दाखवते. तर ही अशी साडी आहे, मीच उलगडून नाही बघितली, ह्याच्यामध्ये बघितली होती ह्याच्यातनं, पण दुसरा कलर बघितला होता उघडून. ही काय उघडली नव्हती, दोरा पण नाही तोडला. आता मी तोडते दोरा. तर खालच्या साईडनं अशी छोटीशी लेस आहे आणि इकडनं पण असा. तर हा याचा ब्लाऊज पीस आहे, प्लेन आहे. तर चांगला ब्लाऊज पीस आहे, काय एवढा खराब नाही आहे, रेग्युलर घरी यूज करण्यासाठी. तर अशी प्रिंटेड साडी आहे, मला खूप छान दिसतात अशा साड्या. मी मागच्या वेळी पण अशातूनच दुसऱ्या थोड्या अशा डिझाईनच्या नेल्या होत्या. फक्त ही लेस आहे ना, मला एवढी लेस आवडत नाही ही खालची, कारण पिना बसवताना जरा प्रॉब्लेम येतो. पण ठीक आहे ना, आठवडाभर मी घालते आणि नंतर मी माझ्या जाऊबाईंना देऊन येते साड्या. तर तुम्हाला वाटायचं की जुन्या झाल्या की देऊन येते, तर असं नाही. मी किती कमी दिवस घालते. समजा मी गेले आज तर एक साडी माझी 2-3दा नेसून होते, मग नवीनच साड्या असतात ना, मग मी तिथंच ठेवून येते आणि त्यांना म्हणते तुम्हाला वापरायचे असल्या तर वापरा, नसतील वापरायचं तर राहू द्या, मी येताना रिटर्न नाही घेऊन येत. एवढ्या काय महाग नसतात ना, मग मी त्यांच्यासाठी पण घेऊन जाते. पण ह्यावेळी मी काय घेतल्या नाही, कारण ह्यावेळेसचे प्रॉब्लेम्स तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, त्यामुळे मग नाही घेतल्या साड्या ह्यावेळी त्यांना. म्हटलं नेक्स्ट टाइम आपण ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस त्यांना घेऊन जाऊ म्हटलं. आता असतील त्यांच्याकडे, आत्ताच तर आम्ही गेलतो ना दिवाळीला, त्यावेळी मी नेल्या होत्या त्यांच्यासाठी. तर म्हटलं आता नको, आपण नंतर पुन्हा नेऊ एका दिवशी गेलो तर. तरी अशी साडी आहे, कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तर खूप मस्त आहे बरं का, इकडे साड्या तेवढ्या मस्त भेटतात, छान भेटतात. हा पदराच्या साईडचा पार्ट आहे, खूप प्रिंटेड म्हणजे मस्त दिसतात. तर एकच घेतली, एखादी म्हटलं आहेत कपाटातली त्यातली एखादी नेसायची. मी किती दिवस तिथं राहणार आहे, जास्तीत जास्त आठवडाभर जर राहिली तर त्यातनं त्यांच्या काही माया वहिनीच्या म्हणजे माझ्या जाऊबाईंची पण एखादी नेसती, त्यांची पण म्हणजे माझा ब्लाऊज वेअर करते आणि त्यांची साडी नेसून घेते एखाद दिवस. उगाचच कशाला उगाच खर्च ना 8 दिवसासाठी. पण एकच घेतली मी आणि ही पण मी येताना तिथंच ठेवून येते, घेऊन नाही येत, त्यांनाच ठेवून येते. मी किती 2-3 वेळा वापरते आणि मग त्यांना देऊन येत असते, कारण त्या खूप रेग्युलरली साड्या वेअर करतात आणि मग छान दिसतात त्यांना अशा साड्या पण, त्यासाठी. तर एवढंच आणलं होतं. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. खरं तर एवढं सगळं घ्यायचंच नव्हतं बरं का, फक्त चहा पावडर घ्यायची होती म्हणून मी त्या शॉपमध्ये गेली, पण वेगळंच काही वाईन काय वाईन घेऊन आले. ठीक आहे. आणि रुद्राला पण एक गाडी आणली अजून, बाईक आणली त्याला, कारण त्याचं बाहेर गेलं की असतंच मला काहीतरी पाहिजे, घ्यावंच लागतं. अभ्यास सुरू आहे, ऐका येत असेल तुम्हाला ABCD. तर बाय.